5 मिनिटांमध्ये मऊ लुसलुशीत अशी गवाराची शेंगांची भाजी बनवली आहे. जयूस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवली आहे गवाराच्या शेंगांची भाजी. तर चला आपण सुरुवात करूया. गॅसवर कुकर ठेवून घेतला आहे, थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता जिरे घातलेलं आहे अर्धा चमचा. जिरे छान तळतळले आहे. आता यामध्ये थोडा हिंग घालून घेऊ. हिंग पचनासाठी एकदम उत्तम असतो. आणि आता मी आता लसूण घालून घेतलं आहे. 7 ते 8 पाकळ्या मी छान ठेसून घेतलेल्या आहेत. लसूण जरा भरपूर घातला आहे म्हणजे भाजीला खूप छान चव येते. लसूण छान परतून झालेला आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. इथे पाव चमचा आपण हळद घालून घेणार आहोत. हळद छान अशी मिक्स करून झाल्यावरती मी 2 टोमॅटो कापून घेतले आहेत. छोट्या आकाराचे होते म्हणून 2 घेतले, मोठा असेल 1 टोमॅटो घ्या. इथे मी पाव किलो गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्यासाठी 2 छोटे टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटोही तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा स्किपही करू शकता. टोमॅटो छान आता नरम झालेला आहे. आता यामध्ये मी मसाले घालून घेणार आहे. तर इथं मी 2 चमचे तिखट घालणार आहे. तिखट आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट करायलाही विसरू नका. बघा आता छान मिरची झालेली आहे. टोमॅटो असल्यामुळे आपला मसाला करपत नाही, कारण टोमॅटोला पाणी सुटलेलं असतं. आता इथे मी अर्धा चमचा धने पावडर टाकून घेणार आहे. धने पावडरमुळे पण भाजीला छान चव येते. तर बघा आता आपण धने पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. मसाला छान आता परत एकजीव करून घेणार आहोत. अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी 5 मिनिटांमध्ये भाजी रेडी होते आणि खायला पण खूप छान लागते. पाहुणे जरी घरी आले तर आपण पाहुण्यांशी अगदी गप्पा मारता मारता पटकन आपली भाजी तयार होते. चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. आणि ज्या आपण गवाराच्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत त्या छान स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये थोडी चवळीसुद्धा मिक्स करू शकतात. मसाल्यासोबत 1-2 मिनिटापर्यंत आपल्याला शेंगा छान परतून घ्यायच्या आहेत. आणि आवश्यकता वाटली तर याला पाण्याचा शिपका तुम्ही मारू शकतात, पण टोमॅटोलाच पाणी सुटतं त्यामुळे आपल्याला पाणी वगैरे घालण्याची आवश्यकता नसते. अशी भाजी जर केली तर तुम्ही भाकरी पोळीसोबत खाऊ शकता आणि खायला ती इतकी नरम लागतात शेंगा, अजिबात कडक लागत नाही किंवा वातडे अशा होत नाहीत आणि छान चवही येते. बघा आता आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत. झाकण लावून झाल्यावरती आपल्याला फक्त एक शिटी होऊ द्यायची आहे. एक शिटी झाल्यानंतर तुम्ही बघा भाजी अगदी छान चमचमीत झालेली आपल्याला दिसेल. आता एक शिटी करून घेणार आहोत.
एक शिटी झालेली आहे, कुकरची वाफ पण गेलेली आहे. बघा, आता कुकर मी तुम्हाला उघडून दाखवते, किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. एका सर्व्हिंग प्लेटमध्ये आपण ही भाजी काढून घेणार आहोत. चमचमीत अशी मस्त भाजी दिसत आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर पण टाकून घेत आहे. कोथिंबीर टाकून आपण छान मिक्स करून घेऊ. अप्रतिम अशी मस्त लुसलुशीत चमचमीत आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला भाजीची रेसिपी ही कशी वाटली. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.